उजनी धरणाच्या पाण्यात प्रवासी बोट बुडाली, 6 जण बेपत्ता, प्रशासनाकडून शोधकार्य सुरूच. उजनी धरणात मोठी दुर्घटना घडली असून प्रवासी वाहतूक करणारी बोट उलटली आहे. बोटमधून कुगाव ते कळाशी असा प्रवास करणारे 6 जण बुडाले आहेत. त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. एक प्रवासी पोहून बाहेर आला आहे. वाचलेल्या या प्रवाशाने ही माहिती दिली आहे. त्याला इंदापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील स्थानिक प्रशासन बोटमधील प्रवाशांचा मंगळवारी सायंकाळपासून उजनी धरणात शोध घेत आहेत. अद्याप एकही मृतदेह सापडलेला नाही. गोकुळ दत्तात्रय जाधव वय 30, कोमल गोकुळ जाधव वय 25, शुभम गोकुळ जाधव वय 1.5 वर्ष, माही गोकुळ जाधव वय 3, राहणार झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, कुगाव येथील अनुराग अवघडे वय 35 व गौरव डोंगरे वय 16 अशी बोट उलटून पाण्यात बेपत्ता झालेल्यांची नावे आहेत. या बोटीत एक तरुण पोलीस उपनिरीक्षक होता. राहुल डोंगरे असे यातून वाचलेल्या तरुण पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. कुगाव तालुका करमाळा ते कळाशी तालुका इंदापूर या दरम्यान मंगळवारी सायंकाळी प्रवासी बोट उलटली आहे. वादळी वारा आल्याने प्रवासी बोट हेलकावे खात उलटली आहे. या दुर्घटनेत झरे तालुका करमाळा येथील पती पत्नी व त्यांची 2 लहान मुले तसेच कुगाव तालुका करमाळा येथील दोघे असे 6 जण बुडून बेपत्ता झालेले आहेत. बोटमधील वाचलेल्या तरुण पोलीस अधिकाऱ्याने ग्रामस्थांना आणि स्थानिक प्रशासनाला माहिती दिल्यानंतर घटना उघडकीस आली आहे.